PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरातील जुने आणि नामांकित मंडळ असलेल्या भारत गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यंदाचे हिरक महोत्सवी साठावे वर्ष असून मंडळाने यंदाच्या वर्षी पंधरा फुटी उंच सुबक आणि नयनरम्य अशी देखणी सिंहासनावर बसलेली मूर्ती आणलेली आहे. सन एकोणीसशे पासष्ट मध्ये स्थापन झालेल्या सार्वजनिक मंडळाचे सांगोलामध्ये मोठे नाव असून मुंबईचा गणपती सांगोल्यात आणून शहरातील गणपती सांगोला सारख्या ग्रामीण भागातील लोकांना पाहता यावं याकरिता या मंडळाने आजपर्यंत अनेक मोठमोठ्या गणपतीच्या सुबक आणि नयनरम्य मूर्त्या, सजावट, समाज प्रबोधनात्मक सजीव देखावे, धर्मकोलचे म्हैसूर पॅलेस करून सांगोलेकरांना मुंबईसारख्या शहरातील मोठ्या गणपतीचा देखावा आजपर्यंत सादर केलेला आहे. मंडळाच्या वतीने आजपर्यंत गेल्या साठ वर्षात अनेक लोकोपयोगी कार्यक्रम घेण्यात आले असून मोफत सर्व रोग निदान शिबिर, मोफत नेत्ररोग शिबिर, महिला भजन स्पर्धा, होम मिनिस्टर रांगोळी स्पर्धा, रंगभरण स्पर्धा, मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य खाऊ वाटप, तसेच मनोरंजनाच्या दृष्टीने पूर्वीच्या काळामध्ये पडद्यावरती चित्रपट मंडळाच्या वतीने दाखवण्यात आलेले होते. मंडळाला आजपर्यंत महाराष्ट्र शासन, सामाजिक संस्था, पोलीस स्टेशनचे पुरस्कार, अनेक सन्मान मिळालेले आहेत. अलीकडच्या काळात मराठी पाऊल पडते पुढे, महाराष्ट्राची लोकधारा, लावण्य खणी यासारखे बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम देखील मंडळाच्या वतीने करण्यात आले आहेत. जुन्या काळात रेल्वेने येणारा गणपती म्हणून ख्याती असलेला भारत गल्ली मंडळाचे वैशिष्ट्य होते. पूर्वीच्या काळामध्ये रेल्वेने मुंबईकडे कुर्डवाडीपर्यंत गणपती येऊन तिथून कुर्डवाडीतून बार्शी लाईट रेल्वेने सांगोल्याला छोट्या गाडीतून रेल्वेने हा गणपती सांगोल्याच्या स्टेशनवरती यायचा. त्या काळातील आबालवृद्ध, लहान मुले तसेच सांगोला शहरवासीय सांगोल्याच्या रेल्वे स्टेशनवर जाऊन भारत गल्लीचा गणपती पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करायची. मुंबईहून गणपती आणून परगावी बाहेर जाऊन चांगल्या आणि सुबक मूर्त्या उंच आणण्याची प्रथा सांगोल्यामध्ये पहिल्यांदा भारत गल्ली गणेशोत्सव मित्रमंडळाने केले असल्याने या मंडळाची सुबक आणि देखणी आणि उंच मूर्ती पाहण्यासाठी भाविकांची नेहमीच गर्दी असते. साठ वर्षांपासून मुंबईहून सुबक आणि नयनरम्य मूर्ती आणण्याची परंपरा मंडळाने अविरतपणे अगदी कोरोना काळात देखील कायम ठेवली आहे. मंडळाचे यंदाचे हरिक महोत्सवी साठावे वर्षानिमित्त मंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी या निमित्ताने अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून बुधवार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता घरगुती गौरी सजावट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून सदरची स्पर्धा स्पर्धकांच्या घरी जाऊन परीक्षण करून घेण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या रंगभरण स्पर्धेमध्ये मंडळाच्या वतीने चित्र काढलेला कागद देण्यात येणार असून त्या चित्रावर रंग भरून देण्याचे आहे. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता महिला भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. वरील सर्व स्पर्धांकरिता प्रथम क्रमांक दोन हजार एक रुपये आणि ट्रॉफी, द्वितीय क्रमांक पंधराशे एक रुपये आणि ट्रॉफी, तृतीय क्रमांक एक हजार एक रुपये आणि ट्रॉफी, उत्तेजनार्थ पाचशे एक रुपये आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे. सर्व बक्षिसांना ट्रॉफी आणि स्वर्गीय मारुती शिवाजी सोनवणे पत्रकार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणार आहे. वरील स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांना सहभागाकरिता प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सर्व स्पर्धा या मंडळाच्या मंडपामध्येच होणार आहेत. वरील सर्व स्पर्धांसाठी नाव नोंदणीसाठी तृप्ती पेन्शन अण्णाभाऊ साठे पुतळ्याखाली शहर पोलीस चौकीजवळ सांगोला या ठिकाणी नोंदवावी. तसेच अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास एकोणतीस दहा चव्वेचाळीस. दुसरा मोबाईल नंबर आहे नव्वद अठ्ठावीस एकोणसाठ चौदा एकतीस. तिसरा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर त्र्याऐंशी अकरा पंचावन्न. यावरती संपर्क साधावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. तसेच रविवार पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोफत नेत्र शिबिर आयोजित करण्यात आले असून यामध्ये पूर्णतः डोळ्याची तपासणी मोफत करून मिळणार आहे. त्यावर उपचार सल्ला देखील मोफत देण्यात येणार आहे. सोमवार सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर रुग्णांची तपासणी करून मोफत औषधे देखील देण्यात येणार आहे. मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. वरील सर्व स्पर्धा आणि कार्यक्रमाचा लाभ सांगोला शहरवासियांनी घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.